नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra. Video पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कापूस विक्री करण्याची योग्य वेळ कोणती? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कापूस विक्री करण्याची योग्य वेळ कोणती, ज्याच्यामुळे सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. आता हा जो प्रश्न आहे, या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कापूस विक्री करण्याची योग्य वेळ कोणती, की ज्याच्यामुळे सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा 100% होणार फायदा. हा जो महत्त्वाचा सवाल आहे, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा परिणाम भविष्यात कापसाच्या भावावरती कसा होणार आणि या परिणामामुळे बाजारभाव आपल्याला कुठून कुठपर्यंत वाढताना अथवा घटताना दिसणार, हे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, जोपर्यंत यांची उत्तरे मिळणार नाहीत तोपर्यंत आपल्याला या ठिकाणी विक्री करण्याची योग्य वेळ कोणती हे समजणार नाही. तर आज याच प्रश्नांची प्रथम उत्तर घेऊयात, त्यानंतर बघूयात की देशांतर्गत बाजारात मग कापूस विक्री करण्याची योग्य वेळ कोणती की ज्यामुळे सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. तर बघा मित्रांनो, पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय बाजार बघूयात. तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या कापसाचा भाव 72 ते 73 सेंट्सच्या दरम्यान आहे.
सध्या आपण जर बघितलं तर आशिया खंडाच्या पश्चिम दिशेला इस्रायल व इतर देशांमध्ये संघर्ष सुरू आहे आणि सध्या संघर्ष हा थोडा विकोपाला पोहोचला आहे. त्याच्यामुळे तिथून जे कच्चं तेल पूर्ण जगामध्ये ट्रान्सपोर्ट होतंय त्याच्यात अडचण यायली. कच्च्या तेलाचे भाव एकीकडे वाढले की मग आंतरराष्ट्रीय बाजारात खाद्यतेलाचे भाव वाढतात. खाद्यतेलाचे भाव वाढला की कापसामधून जी सरकी निघते त्या सरकीतून तेल निघते, त्याचासुद्धा भाव वाढतो. त्याचा भाव वाढला की आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव वाढण्याची शक्यता निर्माण झाली. तर या परिस्थितीमुळे दिवाळीपर्यंत आपल्या आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा भाव 76 सेंट्स आणि दिवाळीनंतर संघर्ष सुरू राहील तर 80 सेंट्सपर्यंत पोहोचताना दिसू शकतो. आता ही सकारात्मक बाब जी आहे ती देशांतर्गत बाजारासाठी सुद्धा अनुकूल आहे आणि या अनुकूल वार्तेमुळे देशांतर्गत बाजारात सुद्धा कापसाचा भाव 100% वाढणार याबद्दल दुमत नाही. पण प्रथम देशांतर्गत बाजारात कापसाचा भाव काय हे प्रथम बघणं गरजेचं आहे. देशांतर्गत बाजाराचा विचार केला मित्रांनो तर देशामध्ये कापसाची भाव पातळी सध्या 7200 ते 7600च्या दरम्यान दिसत आहे. आणि या भाव पातळीचा विचार केला तर जेव्हा मोदी सरकार 15 ऑक्टोबरपासून सोयाबीनची खरेदी मोठ्या प्रमाणात सुरू करणार आहे, तर मोदी सरकारची सोयाबीनची खरेदी सुरू झाली की काय होणार, सोया तेलाचे भाव वाढणार आणि सोया तेलाचे भाव वाढले की आपोआप कापसाच्या तेलाचे भाव वाढणार आणि कापसाच्या तेलाचे भाव वाढले की कापसाचे भाव वाढणार. याच्यामुळे आंतरराष्ट्रीय परिस्थिती, देशांतर्गत बाजारातील परिस्थिती या सर्व घटकांचा आणि घटनांचा एकंदरीत आढावा घेतला तर कापसाच्या भावात आपल्याला दिवाळीपर्यंत तेजी येऊन सुरुवातीला कापसाची भाव पातळी ही 7750 पार आणि त्यानंतर 8000पर्यंत पोहोचली तर आश्चर्य वाटायला नको. मग प्रश्न शिल्लक राहतो की अखेर कापसाची विक्री करण्याची योग्य वेळ कोणती? तर लक्षात घ्या की कापसाचा बाजारभाव 7750 पर्यंत पोहोचला की इथून पुढे कधीही आपण कापसाची विक्री करू शकतो, कारण कापूस विक्री करण्याची ही अत्यंत योग्य वेळ. लक्षात घ्या, 7750 ते 8000 दरम्यान आपण जर कापसाची विक्री केली आणि जो आहे तो कापूस विकला आणि मागचा कापूस शिल्लक ठेवला आणि तिथून बाजारभाव समजा 8500पर्यंत पोहोचला तर वाटेल बरं झालं मी मागचा कापूस ठेवला होता, आज माझा फायदा झाला. आणि जर समजा सध्याचा भाव आपल्याला 8000 मिळाला, इथं कापूस विक्री आपण केली आणि भविष्यात जर भाव घसरून पुन्हा 7000पर्यंत आला तर तेव्हा काय वाटेल, मी तेव्हा विकला असतं तर बरं झालं असतं. म्हणून कोणताच बाजारभाव स्थिर राहत नाही, म्हणून एकदा भाव त्या ठिकाणी विक्रीचा काढायचा, जो 7.75 ते 8000 दरम्यान इथं विक्री करा. वाढलं तर समजा आपला कापूस शिल्लक आहे, घटलं तर समजायचं की बा मी बरं झालं तेव्हा काही ना काही कापूस विकला होता ज्यामुळे आज माझा फायदा झाला. तर हे होतं मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विक्री करण्याची योग्य वेळ कोणती. हे उत्तर आपल्याला कसं वाटलं कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात कापसाचा भाव देशांतर्गत बाजारात कसा राहणार याबद्दल अधिक आणि अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra.
व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.